नमस्कार, मी उमा, Umass Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवत आहे पंचामृत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी ते घेतलेलं आहे. हे हिरवी मिरची घेतलेली आहे, हे हिरवे टमाटे मी दोन मोठे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लसण, तीळ, डाळवं आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि गूळ. आता आपल्याला हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे हिरवी मिरची आणि लसण. परत हे सगळे कूट एकत्र करून वाटून घ्यायचे. आता तेल टाकून घेणार आहे. ते मोहरी, जिरे, टोमॅटो जे मी बारीक करून घेतले ना ते यामध्ये टाकून घेणार आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आपल्याला टोमॅटो. मग यामध्ये आपल्याला ही हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची टाकून घेत आहे, कारण सुरुवातीला जर आपण हिरवी मिरची टाकून घेतलं की ठसका लागण्याची शक्यता असते, म्हणून मी सर्वप्रथम टोमॅटो टाकून परतवून घेतले आणि आता मिरची टाकले. आता व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ चवीनुसार, हळद पावडर टाकून घ्यायचे. हळद पावडर, चवीनुसार मीठ. मी हिरवी मिरची वाटत असताना त्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. गूळ तुम्हाला आंबट गोड कितपत आवडते त्या हिशोबाने तुम्हाला टमाटे आणि गूळ टाकायचे आहेत. कूट जे तयार करून घेतले ना ते यामध्ये टाकून घेत आहे. थोडंसंच टाकलेलं आहे मी. आता पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला पंचामृतची ग्रेव्ही कितपत पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे तशानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे शिजून अजून थोडंसं घट्ट होईल, तर यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक पाच ते सात मिनिट व्यवस्थित हे पंचामृत आपल्याला तयार होऊ द्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला झाकून ठेवून शिजवून घ्यायचं आहे. सात मिनिट झालेले आहे, आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घेते मी.
हे पहा, अशा पद्धतीने आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. पुरणपोळीसोबत पण खूप छान लागते हे पंचामृत. तुम्ही एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसं झालं आहे ते सांगा, कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.